26 वर्षीय महिलेला मासिक पाळी आली आणि मासिक पाळीत स्वयंपाक केल्यामुळं जळगाव हादरलं. गायत्री कोळी हिने तापल्या तव्यावर मिरची भाजली आणि पुढे काय घडलं ते पहा. जळगाव तालुक्यातील किनोद गावात गायत्री कोळी नावाच्या 26 वर्षीय विवाहित महिलेनं गुरुवारी तिच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. दरम्यान या प्रकरणाला आता नवीन ट्विस्टच आलाय. गायत्री ही तिच्या पती, सासू आणि दोन मुलासोबत राहत होती. मासिक पाळीच्या काळात जेवण बनवले म्हणून सासू आणि नणंद सोबत गायत्रीचा वाद झाला. तापल्या तव्यावर गायत्रीनं मिरची भाजली आणि या क्षुल्लक गोष्टीमुळं गायत्रीच्या सासरच्या लोकांनी तिला मारहाण करून गळा दाबून खून केलाय. त्यानंतर सासू आणि नणंदने साडीने लटकून आत्महत्या केल्याचं भासवलं होतं. गायत्रीला पाळी आली होती. पाळीत केलेला स्वयंपाक तिच्या सासरच्यांना चालत नव्हता. हा वाद विकोपाला गेला. घडलेला संपूर्ण प्रकार गायत्रीने वडिलांना सांगितलेला होता. घडलेल्या घटनेनंतर तिचे पती, सासू आणि नणंद फरार झालेले. दरम्यान गायत्रीच्या माहेरच्यांनी दोषीवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असं म्हणत आक्रोश व्यक्त केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. गायत्री आणि तिच्या दोन मुलांसाठी गायत्रीचा भाऊ सागर कोळी, बहीण प्रियांका कोळी आणि मावशी सुनीता कोळी यांनी न्यायाची मागणी केली आहे.